आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
आ ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आणि आज हा लिपिक वर्ग प्रचंड ताणाखाली काम करतोय. यांच्या काही लाभाच्या गोष्टी आहेत आणि त्याचा सुद्धा जन्म आम्ही घातला सातव्या वेतन आयोगात. आता तुम्हाला मी जो अहवाल दिला यातले शेवटच्या पानावर तुम्ही जर बघितले तर आमचे एकोणीस ठराव आहेत. उद्या ते एकोणीस ठराव पारित होणार आहेत या ठिकाणी आणि या एकोणीस ठरावाच्या अनुषंगाने शासनाला आम्ही तो अहवाल सादर करणार आहे. त्यामधला आता मी पहिला जो मा-, मुद्दा मांडला भरतीचा, तो एक नंबरचा ठराव असेल. त्याच्यानंतर दोन नंबरचा जो ठराव आहे तो आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही अधोरेखित करा. कारण आतापर्यंत आम्ही समाजहिताच्या मागण्या फक्त मांडल्या, आमच्या स्वतःच्या फायद्याच्या मांडल्या नाहीत. आणि दोन नंबरचा मुद्दा तो आहे की ज्याचा जन्म सातव्या वेतन आयोगामध्ये बक्षीस समितीसमोर आम्ही घातला, त्याचं प्रेझेंटेशन शिक्षकेतर संघटनेचा प्रतिनिधी म्हणून मी केलं. आणि या राज्यात एका घटकाला सहा वर्षानंतर पदोन्नतीची श्रेणी मिळते, एका घटकाला दहा वर्षानंतर मिळते आणि आम्हाला मात्र चोवीस वर्षानंतर सुद्धा मिळत नाही. हा मुद्दा ज्यावेळी बक्षीस समितीसमोर मांडला त्यावेळी बक्षीस समितीने ते मान्य केलं आणि यापुढं सगळ्यांना सारखेपणाने दहा वीस तीसची योजना या राज्यात लागू केली जाईल असं आश्वासन आपण सातव्या वेतन आयोगात ठळक बाबीमध्ये दिलं गेलं. परंतु दुर्दैवाने राज्य सरकारचे सगळे लोक या योजनेचा लाभ घेत आहेत. दर दहा वर्षांनी एक पदोन्नतीची श्रेणी असते, ती पदोन्नतीची श्रेणी दहा वर्षांनी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळते, इतर सगळ्या घटकातल्या विभागातल्या लोकांनाही मिळते, पण शिक्षकांना सुद्धा चोवीस वर्षाची मिळते, म्हणजे बारा वर्षाची पहिली आणि चोवीस वर्षानंतर निवड श्रेणी. पण आम्हाला मात्र बारा वर्षाची एकच श्रेणी मिळते, चोवीस वर्षाची सुद्धा नाही आणि ही दहा वीस तीसची योजना सुद्धा नाही. आता आम्हाला मागच्या वेळी असं सांगितलं की पहिल्यांदा तुम्हाला चोवीसची द्यावी लागेल आणि मग दहा वीस तीस लागू करावं लागेल. मग म्हटलं चोवीस तर द्या आता तोपर्यंत, मागच्या दोन वर्षापूर्वी. म्हणून आम्ही न्यायालयात गेलो, आमच्या हजारो केसेस न्यायालयामध्ये आम्ही आमच्या बाजूनी जिंकल्या, पण तरी देखील चोवीसचा लाभ लागू केला नाही. आणि म्हणून आम्ही आता इशारा दिला होता मागच्या वेळी की तुम्ही जर हे लागू करत नसाल तर आम्हाला नाविलाजाने एक आक्रमक भूमिका घ्यावी लागेल, आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे मित्रांनो की कर्मचाऱ्याच्या हिताची एखादी गोष्ट असेल आणि ती पण छोटी असेल, ज्याचा जन्म आम्ही घातलेला असेल, ती सुद्धा जर आम्हाला मिळत नसेल तर नाविलाजाने उद्या आम्हाला या आंदोलनात, या अधिवेशनातनं काही जर आमच्या पदरात पडत नसेल तर आम्हाला इशारा द्यावा लागेल. या अधिवेशनाकडे आम्ही खूप आशेने का बघतोय तुम्हाला माहीत झालं असेल सगळ्यांना, तुम्ही सगळे जाणकार आहात.
की ज्या राज्याचे शिक्षण मंत्री ज्या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत ते या मतदारसंघात नाही. आणि आम्ही देखील या विचारानेच हे अधिवेशन इथं घेतलेलं आहे की शिक्षण मंत्री आमच्या व्यथा वेदना जाणून घेतील. गेले वर्ष दोन वर्ष आम्ही त्यांना हे सगळ्या गोष्टी ब्रीफ करतोय, सगळ्या गोष्टी सांगतोय, परंतु शेवटी एक मॉब सायकोलॉजी असते. ज्यावेळी त्यांना कळेल की बाबा अरे हे गडचिरोलीचा माणूस इथं आहे, इथं <clears throat> चंद्रपूरचा माणूस आहे, इथं वर्ध्याचा आहे, इथं नांदेडचा आहे, आणि अशी ही संघटना आहे सगळ्या लोकांची की राज्यातल्या कानाकोपऱ्यातले सगळे मिळून पाच सात हजार लोक ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी यांना काहीतरी दिलं पाहिजे, यांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. आणि म्हणून ही दहा वीस तीसची जी योजना आहे, पहिल्यांदा चोवीस लागू करून असेल किंवा डायरेक्ट आम्हाला देणं असेल, ती आम्हाला उद्या पदरात पडावी अशी अपेक्षा ठेवून राज्यातले सगळे बांधव या अधिवेशनाकडे यायला निघालेले आहेत. आम्हाला सुद्धा खात्री आहे, कारण मंत्री महोदयांनी ते आम्हाला तत्वतः म्हणजे अनेक वेळा चर्चा केल्यानंतर मान्य केले की तुम्हाला ते दिलं पाहिजे, तुम्हीच त्यापासून वंचित राहिलाय. ती फाईल सुद्धा मंत्री महोदय पॉझिटिव्हली तिकडे पाठवत आहेत, परंतु नुसतं फाईल पॉझिटिव्ह पाठवून उपयोगाचं नाही. त्यामध्ये आमचा उद्देश असा आहे की तुमचं सरकार आहे, वित्तमंत्री कोण आहेत ते तुमच्या सरकारमधले, तुम्ही त्या वित्तमंत्र्यांकडून ते मंजूर करून घेणे जबाबदारी तुमचा विभाग प्रमुख म्हणून तुमची आहे. आणि म्हणून मागचं जे मिटिंग झाली, आता उद्या मी भाषणात सुद्धा हे बोलणार आहे मंत्री महोदयांच्या समोर, मागच्या फेब्रुवारीला आम्ही एक आंदोलन केलं होतं याच्याच अनुषंगाने. त्यावेळी आम्हाला पंधरा दिवसात हा लाभ लागू करू असं आश्वासन दिलं होतं. त्याचं लेखी प्रोसिडिंग माझ्याकडे आहे, मी तुम्हाला त्याच्या कॉपी पाहिजे तर उद्या सकाळी त्या ठिकाणी देईल. आणि म्हणून त्यावेळी पंधरा दिवसात म्हणत म्हणत ते लांबलं गेलं, पण हरकत नाही, तर आता तरी ते आम्हाला द्या. आणि त्यात मी मुद्दाम म्हणलंय की नुसतं तुम्ही पाठवून चालणार नाही वित्त विभागाकडे, तर त्याचा या विभागाचे प्रमुख म्हणून किंवा आमचे पालकमंत्री म्हणून या शिक्षण विभागाचे त्या वित्त विभागाकडून मंजूर करून घेऊन देण्याची जबाबदारी तुमची राहील. आणि त्यात उल्लेख पण आहे की शिक्षण मंत्री याचा फॉलोअप घेतील आणि वित्त विभागाकडून मंजूर करून हा लाभ जो आहे तो लागू करतील. अशा प्रकारच्या इतरही काही आमच्या छोट्या छोट्या मागण्या आहेत. खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्रात प्रामाणिकपणे काम करणारा हा घटक आहे. तुम्ही सुद्धा ज्या ज्या शाळात शिकला, विशेषतः जिल्हा परिषदच्या शाळेत प्राथमिकचं शिक्षण आणि त्याच्यानंतर ज्या खाजगी अनुदानित शाळा आहेत पाचवी ते दहावी, पाचवी ते बारावी, त्या ठिकाणी आपल्या आई वडिलांनंतर विश्वासू वाटणारा घटक जर कोण असेल तर हा शाळेतला शिक्ष शिक्षकेतर कर्मचारी. म्हणूनच आमच्या शिपायांना काका म्हणतात, मामा म्हणतात, मामा मावशी म्हणतात. त्याचं कारण आहे की तेवढ्या विश्वासाने तो विद्यार्थ्यांशी वागतो. त्याचबरोबर लिपिक असो, त्याचं सगळं शाळेत प्रवेश करण्यापासून त्याला शाळा सोडून गेल्यानंतर दाखला देण्यापर्यंत तो लिपिक वर्ग त्याच्याशी संबंधित असतो आणि त्याचे सगळे प्रश्न समजून घेऊन त्या विद्यार्थ्याच्या लाभाच्या गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टी असतील तर देत असतो. आता याच्याबरोबरच आमचे बाकीचे प्रश्न आहेत. तीन नंबरचा मुद्दा आम्ही तोच घेतलाय की जो न्यायालयात निर्णय दिला आमच्या हजारो लोकांच्या बाजूने चोवीस वर्षाचा, त्याची अंमलबजावणी करून फरक द्यावा. चार नंबरचा मुद्दा घेतलाय आमच्या अनुकंपा, म्हणजे जे कर्मचारी मयत झालेले असतात त्यांच्या कुटुंबाला, पत्नीला, मुलाला, मुलीला नोकरी मिळाली पाहिजे, त्याचा आता सुरू केलं त्यांनी, पण अजूनही या राज्यात काही लोक त्यातले वंचित राहिलेले आहेत, त्यांना देखील न्याय मिळावा. आम्ही एक वेगळी मागणी केलेली आहे आणि ती मागणी म्हणजे अशी आहे की आम्ही आमदारकी मागितलेली नाही, इतर लोक फायद्याचे आमदार मागतात, पण आम्ही मतदान करण्याचा अधिकार मागितलाय. आमची ती मागणी आहे पाच नंबरची की हे जे शिक्षक आमदार आहेत यांना आम्हाला पण मतदान करण्याचा अधिकार द्या. लोक बघा म्हणजे लोक आम्हाला म्हणतात अरे तुम्ही अधिकार मागितला, हे काय प्रकार आहे? आम्ही म्हटलं आम्हाला आमदारकी नको, त्यांनी फक्त मतदानाचा अधिकार देऊ द्या, आम्ही कोण आमदार पाठवायचा आम्ही ठरवू शकतो. आता मतदानाचा अधिकार द्यायला काही आर्थिक भार नाही, त्यातनं काही खूप मोठा बोजा पडत नाही. आणि जर या सगळ्या संस्थातले शाळातले प्रशासकीय जाणकार आम्ही असू तर आम्हाला जर मतदानाचा अधिकार या शिक्षक आमदारांना मतदान करण्याचा दिला तर उद्या या विभागातले शिक्षक आमदार कसे असावेत, कोण असावेत, ते विद्यार्थ्यांच्या प्रती तळमळ असणारे काम करणारे कसे असले पाहिजेत, याच्यासाठी देखील आम्हाला भविष्यात योगदान देता येईल. म्हणून आम्ही पाच नंबरची मागणी ती देखील ठेवलेली आहे. नंतर पुढच्या मागण्या आहेत, तुम्ही त्या सगळ्या वाचणार आहात, कारण प्रत्येक मागणीवर मी काय बोललं पाहिजे असं नाही, परंतु अशा एक प्रमुख पाच मागण्याच्या संदर्भाने मी मी या ठिकाणी तुमच्यासमोर मांडणी केलेली आहे, संघटनेबद्दल मांडणी केलेली आहे. एकूणच पंचावन्न छप्पन वर्षापूर्वी स्थापन झालेलं हे महामंडळ राज्यात एकमेव एक ही संघटना आहे की या संघटनेमध्ये घटक नाहीत. शिक्षकांमध्ये तुम्ही बघितलं, मला कोणाला नावं नाही ठेवायची, परंतु परिषद असेल, शिक्षक संघ असेल, टी डी एफ असेल, वेगवेगळे शिक्षक भारती असेल किंवा अशा वेगवेगळ्या संघटना, केडरच्या संघटना आहेत विषयांच्या पण, मग विज्ञानाची संघटना वेगळी, चित्रकलावाल्यांची वेगळी, शारीरिक शिक्षणवाल्यांची वेगळी, तसं मात्र आमच्यात नाही. आणि आमचं राज्य संघटन हे महामंडळ एक राज एकमेव आहे, एवढे एक आम्हाला अभिमानाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
तुम्ही जे म्हणताय की तुम्हाला शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शासनाकडून काही कमी प्रमाणात मिळते शिक्षकांच्या तुलनेत, पण राज्यात अशी अवस्था मराठी शाळांची आहे की विद्यार्थी नाही, विद्यार्थी संख्या रोडावली आहे, शाळा बंद पडायला लॉक घालायची वेळ आली आहे, एकीकडे सरकार दत्तक घेऊन पाहत आहे.
हो होय, हम्म हम्म हो हो हो,
मग तुम्ही शिक्षकेतर कर्मचारी म्हणून शासनाचे काम करता, आपली शाळा वाचवायला हवी, आपल्या संस्थेची शाळा वाचवायला हवी म्हणून शिक्षकेतर कर्मचारी किती प्रयत्न करतात?
हो, म्हणूनच पहिली मागणी जी आहे, पहिली आम्ही आर्थिक लाभाची का ठेवली नाही? पहिली मागणी आमच्या फायद्याची आम्ही ठेवली असती, आम्हाला दहा वीस तीसचा लाभ दिल्यावर आमच्या पगारात एक पाच सहा हजारांनी फरक पडला असता. पण पहिली मागणी काय ठेवली, या मुलांसाठी या कर्मचाऱ्यांची गरज आहे. कारण या मुलांसाठी कर्मचारी असतील तर शाळा चांगल्या चालतील, तर पालक तिथं घालतील, नाही तर पालक इंग्लिश मिडियमला जातील.
नाही, पण गेल्या दहा वर्षापूर्वी ज्या शाळेत तुम्ही आम्ही शिकलो तिथे ही अवस्था होती.
हो,
पूर्वी काही असे शिक्षकेतर कर्मचारी भरले गेले नव्हते बघा, म्हणजे ज्या पद्धतीने आपण विचार केला तर बघा, आणि त्यानंतर त्यावेळी शाळा दोनशे तीनशे विद्यार्थी भरत होते, परंतु आज त्याच शाळेत आपण ज्या शाळेत शिकलो त्या शाळेत मी आज शिक्षकेतर कर्मचारी आहे, तिथे आज तिथे विद्यार्थी येऊ पाहत नाही आहे.
हा, हो हो,
याला आपण किती काय करतोय?
नाही नाही,
मला काय म्हणायचं, जर आपण खाजगी एखाद्या कंपनीत काम केलं तर तिथे टार्गेट आहे, मग शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा टार्गेट का घेत घेत नाही?
हो, आम्ही कामाला तयार, गुणवत्तेला आम्ही तुलना करायला तयार. शासनासोबत चांगला मुद्दा विचारला तुम्ही. मी शासनाकडे एक प्रश्न विचारला, म्हणजे ज्यावेळी समान काम समान वेतनाचा मुद्दा निघाला, आमच्यातल्याच क्लार्कला, आमचा जो ज्युनियर क्लार्क आहे त्याला वेगळा पगार आणि इतर खात्यातल्या क्लार्कला, महसूलमधल्या क्लार्कला वेगळा पगार आहे. तर मी त्या ठिकाणी त्या सामान्य प्रशासन विभागाच्या ह्याच्या समितीत पण मी काम केलंय, मी समितीचा घटक आहे आणि शालेय शिक्षण विभागातल्या आकृतीबंधाच्या समितीत पण मी काम केलंय. मी जाणून बुजून चॅलेंज दिलं सरकारला की तुम्ही शाळेतल्या क्लार्कच्या कामाचं मूल्यमापन करा आणि इतर खात्यातल्या क्लार्कचं मूल्यमापन करा. तुम्ही पन्नास वर्षापूर्वीचा दाखला मागायला गेला तर तुम्हाला रेकॉर्ड सापडत नाही असं कोण म्हणणार नाही माझ्या आमच्याकडे. तुम्ही तीस वर्षापूर्वीचा आजोबाचा दाखला मागायला गेला, चाळीस वर्षापूर्वीचा, पन्नास वर्षापूर्वीचा, शंभर वर्षापूर्वीचा, पुण्यामध्ये आमच्याकडे शंभर दीडशे वर्षापूर्वीच्या शाळा आहेत. शंभर वर्षापूर्वीचं रेकॉर्ड मागितलं तरी आमच्याकडे मिळू शकतं, पण सरकारी खात्यामध्ये तुम्हाला दहा वर्षापूर्वीचं रेकॉर्ड मिळत नाही. मागच्या दहा महिन्या एक महिन्यापूर्वी दिलेला प्रस्ताव मिळत नाही. आमचीच अवस्था अशी आहे, आमचे जे जिल्हा परिषदला प्रस्ताव जातात ते दोन दोन महिन्यात दिलेले प्रस्ताव आम्हाला सापडत नाहीत. पण आमचा हा घटक प्रामाणिकपणे काम करणार आहे.
एक असा असा प्रश्न आहे की समूह शाळा आता म्हणजे आठ किलोमीटर चार किलोमीटर अंतरामध्ये समूह शाळा सुरू केल्या जात आहेत, शिवाय शाळेची वेळ बदलली जाते, यावर म्हणजे तुमच्या स- संघटनेचं काय मत आहे?
हो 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 हो. यावर माझ्या संघटनेचं मत हे आहे, या मुला या राज्यातल्या, या गावातल्या, या देशातल्या मुलाला कायद्याने शिक्षण त्याच्या घराच्या शेजारी, म्हणजे प्राथमिक शिक्षण जे आहे ते एक किलोमीटरच्या आत, पूर्व प्राथमिक जे पाचवी ते आठवीचं शिक्षक शिक्षण आहे ते तीन किलोमीटरच्या आत उपलब्ध असणं आवश्यक आहे. आणि समूह शाळेच्या माध्यमातून जर त्या मुलाला तो कायद्याचा भंग होत असेल आणि त्याला जर उद्या आठ किलोमीटर दहा किलोमीटर यावं लागत असेल त्या शाळेसाठी, तर शासनाने याचा विचार करण्याची गरज आहे, हे माझं मत आहे.
तुम्ही हे अधिवेशन सावंतवाडीत घेता, शिक्षण मंत्रीवर दीड वर्ष झालं आता.
हां, हो.
या दीड वर्षात तुमचे किती प्रश्न शिक्षण मंत्र्याकडनं सुटले?
शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा म्हटलं तर एकही प्रश्न सुटलेला नाही.
मग एवढं इथं अधिवेशन घेण्याचं कारण?
इथं अधिवेशन घेण्याचं कारण हेच, गेले दीड वर्ष आम्ही त्यांना कन्व्हिन्स करतोय, आमचे प्रश्न समजून सांगतोय, त्यांनी आमचे प्रश्न समजून घेतलेले पण आहेत, पण ते सोडवावेत म्हणून आमची विनंती आहे की तुमच्या दारात आम्ही आल्यावर तर तुम्ही सोडवाल की नाही.
हो साहेब, तुम्ही आता काय म्हटला की मंत्र्यांनी सोडवतो म्हणून सांगितलं आणि काय सोडवलंच नाही.
हो हो, म्हणजे मी तेच सांगितलं की मी आताही तेच म्हणतोय ना
तुम्ही कसं म्हणता?
फेब्रुवारीपासून.
की एकही प्रश्न सोडवलेला नाही, सुटलेला नाही आमचा.
सुट्टी अशी आप- आशा
अपेक्षा आहे, आशा आहे. शेवटी कसं आहे, शासनाचं शासनाकडून आम्हाला काहीतरी घ्यायचं आहे.
आहे शाळेच्या वेळेच्या संदर्भात तुम्ही बोलला नाही,
हां, शाळेच्या वेळेच्या संदर्भात खरं तर सांगू का याच्यावर, हां बद वेळ बदलावी याच्यात आता काही टेक्निकल प्रश्न आहेत.
बदलावी.
उदाहरणार्थ आता समजा सिंधुदुर्गचं मला सगळी वस्तुस्थिती माहीत नाही, पण महाराष्ट्रातलं एकूण वस्तुस्थितीच्या बाबत बोलायचं झालं तर बऱ्याच शाळा एकाच इमारतीत दोन शिफ्टमध्ये चालतात, भरतात. आणि एक एखादी शाळा पाचवीपर्यंतची सकाळ शिफ्टमध्ये असते, आठवीपर्यंत किंवा पाचवीपर्यंत, आणि दुपारच्या शिफ्टमध्ये उरलेला वर्ग असतात आठवी ते दहावी किंवा बारावी. अशा जर एकाच शिफ्टमध्ये दोन शाळा चालणार असतील, त्या इमारतीमध्ये जर तेवढेच वर्ग खोल्या असतील, तर या वेळ बदलल्याने या मुलांवर परिणाम होणार आहे की मग त्यांच्यासाठी वेगळ्या वर्गखोल्या उपलब्ध करून द्याव्या लागणार आहेत.
शिक्षण मंत्र्यांना शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे समस्या किंवा व्यथा कळल्या.
म्हणजे मी तर म्हणेन उलट यांचं एक अभ्यासू म्हणून प्रश्न समजून घेणारे म्हणून मी त्यांचं कौतुक करेन, मी त्यांचं अभिनंदन करेन. त्यांनी माझे हे प्रश्न सगळे समजून घेतलेले आहेत. मागच्या फेब्रुवारीच्या मीटिंगमध्ये सुद्धा ते तब्येत ठीक नव्हते, ऑनलाईन जॉईन झाले इथून आणि ते प्रश्न समजून घेतले, ऐकले. परंतु नुसतं ऐकून चालणार नाही ना साहेब.
वळला नाही.
हां,
पण ते दीड वर्षात समजून सगळं घेतलं पण सोडवलं काही नाही.
शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने सुटका झालेली नाही, सोडवणूक झालेली नाही, हे मी म्हणत नाही.
सोडव
सर सर सिंधुदुर्ग जिल्ह्यात अधिवेशन तुम्ही घेता, शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यात माध्यमिक शिक्षण अधिकारी, दोन उपशिक्षण अधिकारी, प्राथमिक शिक्षण अधिकारी आणि अनेक पद रिक्त आहेत.
हा हा
त्या संदर्भात एका वृत्तपत्राने कालच आवाज उठवलेला आहे.
हो हो
तुमची संघटनेची भूमिका काय आणि तुमची संघटना गप्प का?
नाही, हा खरं तर राजकीय प्रश्न आहे. म्हणजे शिक्षण अधिकारी तिथं नसणं, त्याच्यावर सरकारचं लक्ष असणं, सगळ्या गोष्टी आहेत. मी थोडंसं अधिवेशनाच्या निमित्तानेच बोलावं, म्हणजे मला उत्तर देणं जास्त बंधनकारक वाटतंय. तुम्ही देखील प्रश्न विचारला त्याच्यावरही मी बोलू शकतोय, परंतु ज्या शाळा बंद पडतात त्याला शासनाचं धोरण जबाबदार आहे, याला शिक्षकेतर कर्मचारी जबाबदार नाही.
सर सर तो पहिला पहिला प्रश्न आहे, त्याच्यावर सर बोला. शिक्षणाधिकारीच नाही, पालक शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यात तुमच्या संघटनेची भूमिका काय आणि तुम्ही गप्प, तुमची संघटना गप्प का?
हा ना, आमच्या संघट आमची संघटना गप नाहीये, आमची संघटना काम करते. ज्या ज्या ठिकाणी असे अधिकारी नाहीत, जे जे शासकीय यंत्रणेतले लोक पाहिजे तिथं आम्ही आवाज उठवतोय, ते काम झालं पाहिजे. आमच्या कर्मचाऱ्यांच्या हिताच्याही काही गोष्टी त्यांच्या मार्फत होतात.
शिक्षणोत्तर कर्मचाऱ्यांचं शिक्षण अधिकाऱ्यांकडे काम येतं.
शंभर टक्के प्रशासकीय काम सगळं आमचा लिपिकच करतो.
मग तुमच्या एखादा शिक्षकोत्तर कर्मचारी त्या शिक्षण अधिकाऱ्याकडे तिकडे ओरोसला इथून गेला किंवा दोडामार्गचा माणूस ओरोसला गेला साठ सत्तर किलोमीटर, त्याचं काम नाही झालं तर तो काय करणार?
हम्म हा ना, म्हणूनच आम्ही प्रशासकीय कामाच्या अनुषंगाने आमचाच संबंध येतो त्या कार्यालयाशी. मी मगाशी जे बोललो की दोन महिन्यापूर्वीचा प्रस्ताव देखील सापडत नाही वगैरे वगैरे, ते त्याच्याच अनुषंगाने मी बोललो. आणि म्हणून आम्ही आमची मागणी असते की तिथं अधिकारी असले पाहिजेत, त्यांनी आमची कामं वेळेत केली पाहिजे, आमच्या शिक्षकांना सगळ्या गोष्टी जर मिळाल्या तर ते चांगलं काम विद्यार्थ्यांच्यासाठी करतील, ह्या भूमिका आमच्या असतात. परंतु हे प्रश्न सोडवण्याचं जे वास्तव आहे किंवा याच्यावरचं नियोजन आहे हे सरकारचं आहे, आणि त्या विषयावर मी फार बोलणं थोडीशी याला कुठंतरी समजून घ्या, म्हणजे त्याला मर्यादा आहेत. आणि आम्ही एक अधिवेशन असो किंवा आमच्या संघटनेच्या विषयाच्या अनुषंगाने प्रामुख्याने फोकस करावं.
राज्यामध्ये शिक्षण खात्यातले शिक्षण अधिकारी पासून ते उच्चस्तरीय अधिकारी खोक्यांमध्ये ते अधिक गुंतलेले दिसले. नाशिकचं असेल, नागपूरचं असेल, सगळीचकडे.
सोलापूरचं
आणि तुम्हाला तुम्ही जिथे आहात तिथे आहे. हे शिक्षण विभागातच का लाख लाख पाच पाच दहा दहा लाख एखाद्या संच मान्यतेसाठी वर्ग बदलसाठी घेतले जातात शिक्षण विभागात. आणि ही शिक्षण व्यवस्था चालायला भ्रष्टाचार शिक्षकेतर कर्मचारी म्हणून तुम्ही कसा हे करता?
तुम्ही चहा ना, भ्रष्टा भ्रष्टाचार होऊ
रजा मंजूर करायला पण पैसे घेतले जातात.
तुम्हाला जास्त माहिती आहे.
नये या मताचा भ्रष्टाचार होऊ नये या मताचे तुम्ही मी सगळे आहोत. आम्ही देखील त्याच्यावर खूप काम करतोय. आम्ही संघटनेच्या माध्यमातून असं कोण आमच्यातले काही लोक असतील की उद्या कसं आहे, भ्रष्टाचार एका बाजूने होत नाही, काही माध्यमं असतात आणि म्हणून आम्ही वेळोवेळी आव्हान करतोय. बघा तुम्ही कुठेही आमच्या संघटनेमार्फत तुम्ही जरा आजमावा. आम्ही उलट लोकांना आव्हान करतोय, कुणाला एकही रुपया देऊ नका. तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे काही इश्यू असतील, म्हणजे अगदी तुमच्या वेतन निश्चितीची पडताळणी करण्यापासून तुमची मान्यता आणण्यापर्यंत जे प्रशासकीय काम आहे म्हणून आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही मदत करतोय. परंतु त्यातून देखील काही गोष्टीत होतोय भ्रष्टाचार, हे आपणही बघतोय, डोळ्यांनी बघतोय. परंतु त्याच्यावर सरकारने लक्ष ठेवणं अपेक्षित आहे आणि सरकारने तो थांबवावा जेणेकरून पिळवणूक लोकांची होणार.
उद्या येणार कार्यक्रम
निरोप दिलाय, सांगितलंय.
आम्ही आठ वेळा भेटलो, आठ वेळा.
हा आम्ही हा मी स्वतः म्हणजे योग्य वेळ, म्हणजे त्यांना असं नको ऐन वेळेला बोलवलं म्हणून नागपूरच्या अधिवेशनामध्ये जाऊन त्यांची वेळ घेतलेली आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये मी स्वतः त्यांना निमंत्रण जाऊन देऊन की तुम्ही तुमच्या ठिकाणी <laughs> अधिवेशन घेतोय सावंतवाडीला आणि त्या ठिकाणी तुम्ही असलं पाहिजे, तुम्ही आलं पाहिजे, ही भूमिका त्यांच्या पुढे मी ठेवलेली आहे.
आठ वेळा.
त्या दिवशी त्यांना मी पत्र दिलेलं आहे नागपूरच्या अधिवेशनात, पालकमंत्र्यांनाही सांगितलेलं आहे, पत्र दिलेलं आहे या मंडळीने.
पालकमंत्री पण आहे.
आणि असं तिथून येतो म्हणून असा आम्हाला निरोप आहे, तेव्हापासून सांगितलंय की आम्ही येणार.
मी आता दोन हजार
हा, त्याचबरोबर
दोन हजार पाच पासून हे सगळं प्रक्रिया चालू झाली. ह्या किती आता पंधरा वीस वर्ष झाली, त्या वर्षात प्रश्न सुटलेत का?
काही प्रश्न थोडेफार प्रमाणात सुटलेत, पण खूप छोटे. म्हणजे शिक्षण क्षेत्रातलं जर मी मगाशी एक शब्द वापरला, तुम्ही त्याचा फार गांभीर्याने विषय घेतला असेल की शिक्षकेतर कर्मचारी दुर्लक्षितच राहिलाय काय. म्हणजे काही प्रश्न सुटलेत ते कुणाचे सुटलेत, ते काही शिक्षकांच्या अनुषंगाने सुटले. म्हणजे उदाहरणच एक सांगायचं झालं तर वीस चाळीस साठ टक्केवरचे शिक्षक होते किंवा ज्यांना अनुदान नव्हतं त्यांना या सरकारने किंवा केसरकर साहेबांनीच अनुदान दिलं, पुढचा टप्पा दिला, वीस वाल्यांना चाळीस दिलं, चाळीस वाल्यांना साठ दिलं, साठ वाल्यांना ऐंशी दिलं. पण त्याच्या अगोदरपासून हा प्रश्न आमचा आहे की या कर्मचाऱ्यांची भरती बंद आहे, तिथं क्लार्क लिपिक नेमला जात नाही, तिथं सहाय्यक नेमला जात नाही, तिथं शिपाई नेमला जात नाही. तो प्रश्न मात्र अजून तसाच आहे. हम्म.
चहा पण दुसऱ्या दिवशी दिलं उत्तर आपण त्याचं.
चाच खरं तर आणि आता हा राज्य संघटनेचा विषय नाही, तरी देखील मी एका मिनिटात सांगतो की एखाद्याला सेवानिवृत्त झाल्यानंतर पुन्हा पदावर ठेवलं नाही किंवा पुन्हा पदावर ऍक्सेप्ट केलं नाही, किंवा आम्ही सांगितलं लोकशाहीच्या पद्धतीने तुमच्या जिल्ह्याची निवडणूक होईल, मी आम्ही राज्याचे निरीक्षक आलो, तिथं निवडणूक घेतली, तिथं निवडणुकीला सामोरच गेले नाहीत. आणि जर सा मी निवडणुकीला सामोरं जायचं नाही आणि बाहेर जाऊन म्हणायचं माझे पाच जिल्ह्यात संघटना आहे, असं कसं चालेल? आम्ही लोकशाहीने मानणारी माणसं आहोत. आम्ही सांगितलं तारीख त्यांनीच ठरवलेली होती, त्याच तारखेला आम्ही राज्यातनं निरीक्षक आलो, निवडणूक घेतली, निवडणुकीत जर हे सगळे लोक निवडून आले तर तुम्ही बाहेर जाऊन मग कसं म्हणायचं पाच जिल्ह्या पाच तालुक्यात माझी संघटना आहे? तुमची संघटना नसल्या असती तर तुम्ही निवडणुकीला सामोरे गेले असते.
मग आता निवृत्त झाले निवृत्त झाले ते तुमचे.
संघटनेत नाही आणि राज्यातील कुठले?
नाही, जे सेवा हो फक्त सेवानिवृत्त एकच माणूस आमच्या पदावर राहू शकतो, तो अध्यक्ष पदावर.
जे
बाकी कुठल्या पदावर आम्हाला सेवानिवृत्त माणूस राहता येत नाही राज्याच्या.
जे प्रसाद फडते पाच तालुक्याच्या जे जिल्ह्यामध्ये आपण अध्यक्ष आहेत म्हणून सांगताय आणि त्या संघटनेचे पदाधिकारी सांगताय, तर अशा वेळी तुमची भूमिका काय आहे?
हा हा नाही, आमची भूमिका हेच आहे, आम्हाला वास्तव माहित आहे, त्यांचं कुठेही काही नाही, त्यामुळे आम्ही काही त्याच्यावर फार एनर्जी लावत बसणार नाही. आमचं संघटन सगळ्या जिल्ह्यात आहे हे लोक सांगतील तुम्हाला त्याबाबत.
उद्या आठही तालुक्यातून लोक येणार अधिवेशनाला.
उद्या तुम्हाला सुद्धा कळेल की तुमच्या जिल्ह्यात जे आठ तालुके आहेत त्या आठ
तुम्ही मग तुम्ही त्यांच्यावर कारवाई का करत नाही?
काय काय कारवाई करणार, कारवाईचा काय प्रश्न आहे?
पदावरच नाहीत ना.
हा,
धन्यवाद.
आमच्या संघटनेची हीच भूमिका आहे कायम. दोन हजार पाच सालापासून आमच्या या कर्मचाऱ्यांच्या भरतीवर बंदी आहे आणि आम्ही वेळोवेळी जेव्हा जेव्हा सभा झाल्या, जेव्हा जेव्हा शिक्षण मंत्र्यां महोदयांसोबत मिटिंग झाली, तेव्हा तेव्हा आम्ही हेच मागितलं की या विद्यार्थ्यांसाठी काम करण्यासाठी आमच्या या शाळेतला शिक्षकेतर घटक त्या ठिकाणी असला पाहिजे आणि म्हणून या कर्मचाऱ्यांची पदभरती तात्काळ करा अशी विनंती आम्ही वेळोवेळी केलेली आहे. आणि उद्या सुद्धा आम्हाला आशा आहे की निदान या राज्यातल्या संघटनेचे सर्व लोक या ठिकाणी आल्यानंतर केसरकर साहेब ते पाहतील आणि लवकरात लवकर ही पदभरती सुरू करतील अशी अपेक्षा आम्हाला या ठिकाणी आहे. ना, जिल्ह्यामध्ये शिक्षणाचा खेळखंडोबा असं आम्ही राज्य संघटनेवर काम करणारे लोक आहोत, राज्य लेवलला काम करतोय. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये कमी अधिक पर प्रमाणात परिस्थिती असेल, परंतु या ठिकाणी देखील या विभागात सगळे जे अधिकारी असतील, या सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी काम करणारे, मग शिक्षणाधिकारी असोत, उपशिक्षणाधिकारी असोत, वेतन पथकाचे अधीक्षक असोत, ते असले पाहिजेत आणि कर्मचाऱ्यांचे प्रश्न देखील वेळच्या वेळी सुटले पाहिजेत, त्यांना योग्य गोष्टी आहेत त्या वेळच्या वेळी मिळाल्या पाहिजेत, ही भूमिका आमची आहे. अपुरी असण्याचा फटका आम्हाला देखील बसतोय, कारण आमचा लिपिक जो आहे तो प्रशासकीय काम सांभाळणारा घटक आहे आणि सगळ्या या खात्यातल्या कर अधिकाऱ्यांशी त्यांचा संपर्क येतो. ते जर जागेवर नसतील किंवा ते पदावरच तिथं नसतील तर त्याचा फटका आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांना बसतोय. त्याला हेलपाटे घालावे लागतात, त्याला कुठल्या गोष्टी त्या ठिकाणी वेळच्या वेळी होत नाहीत, मिळत नाहीत आणि म्हणून तो असला पाहिजे हे या मताचे आम्ही सगळेजण आहोत. या ठिकाणी होतंय. या ठिकाणी प्रमुख मागणी आमची पहिली आहे, या विद्यार्थ्यांच्या हितासाठी आमच्या या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदभरती झाल्या पाहिजेत सगळ्या पदांच्या, शिपाई असो, परिचर असो, ग्रंथपाल असो, लिपिक असो, त्या तात्काळ झाल्या पाहिजेत. कारण गेल्या खूप वर्षापासून म्हणजे दोन हजार पाच सालापासून ही भरती नाही, ती सुरू झाली पाहिजे आणि या कर्मचाऱ्यांच्या नेमणुका तात्काळ झाल्या पाहिजेत. दुसरी मागणी जी आमची प्रमुख आहे आणि ती आमच्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याची आहे की जी आता लोकांना चोवीस वर्षाचा लाभ दिला आणि चोवीस नंतर दहावीस तीसचा दिला, तो आम्हाला दिला गेला पाहिजे, कारण त्यापासूनही आम्ही वंचित आहोत आणि आमचे अनेक लोक रिटायर होऊन आता सेवानिवृत्त होऊन चाललेले आहेत, त्यामुळं या लाभापासून ते वंचित राहू नयेत आणि म्हणून हा लाभ आम्हाला तात्काळ दिला पाहिजे. याच्यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलनं देखील केलेली आहेत आणि म्हणून आता त्याची वाट पाहायला लावू नये आणि तो लाभ आम्हाला उद्या या ठिकाणी दिला जाईल अशा प्रकारचं उद्या जाहीर करावं मंत्री महोदयांनी, अशी अपेक्षा आमची आहे. या ठिकाणी राज्यभरातल्या छत्तीस जिल्ह्यातून साधारण पाच ते सात हजार लोक या सगळ्या अधिवेशनामध्ये सहभागी होतील. उद्या दिवसभराचं हे अधिवेशन आहे. सकाळी साडेदहा अकरा वाजता याचं उद्घाटन होईल आणि सायं सायंकाळी पाच वाजता समारोप होईल. दिवसभर विचारमंथन होईल. आलेल्या मान्यवरांचं देखील मार्गदर्शन आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत आणि आमच्या कर्मचाऱ्यांच्या हितासाठी किंवा विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी सगळ्या आम्ही शिदोरी घेऊन या अधिवेशनातनं सगळेजण जाणार आहोत. अंदाजे सात हजार लोक येतील असे आम्हाला खात्री आहे. शिवाजी खांडेकर, सेक्रेटरी, महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनांचं महामंडळ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.